संघटनेचा राज्य सरकार एवढे आम्हाला वेतन शिस्त आवेदन पद्धत रद्द कामगार कृती संघटनेचा.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी आजपासून अचानक संपावर गेलेले आहेत. खरं तर धरणे आंदोलन करण्याचा इशारा या कर्मचाऱ्यांनी दिला होता, मात्र विविध डेपोंमध्ये पुणे असेल, सातारा असेल, मुंबई असेल, विविध डेपोंमध्ये अचानक त्यांनी काम बंद आंदोलन चालू केलेलं आहे. आपण आता नारायणगावच्या एस टी बस डेपो आगारात आहोत आणि या ठिकाणी देखील अनेक कर्मचारी येथे जमा झालेले आहेत. जरी पुणे नाशिक महामार्गावरील हे एक प्रमुख स्थानक असलं, येथील एस टी काहीशा चालू आहेत, मात्र प्रवासी देखील आता हे बंदच्या जसे बातम्या व्हायरल होत आहेत तसं सावधगिरीने येत आहेत प्रवासी. येथील अनेक कर्मचारी आहेत, आपण आता त्यांच्याशी बोलणार आहोत.
महाराष्ट्रात संपूर्ण जवळजवळ मला वाटतं सत्तर ते ऐंशी टक्के डेपो बंद आहेत. सुरुवातीला गडचिरोली, मराठवाडा, बारामती, स्वारगेट, शिवाजीनगर इथले शंभर टक्के डेपो बंद आहेत. कृती संघटनेतर्फे मी सर्व कर्मचाऱ्यांचे प्रथम अभिनंदन करतो. अभिनंदन यासाठी करतो का पोट पाण्याचा विचार करून कर्मचाऱ्यांनी जी संघटनेला किंवा कर्मचाऱ्यांना साथ दिली त्याचा परिणाम असा झाला, सरकार दरबारी त्याची दखल घेतली. तातडीने उदय सामंत आणि मुख्यमंत्री साहेबांनी आपली बैठक बोलावली. त्या बैठकीमध्ये पण काहीतरी सकारात्मक निर्णय होतील, शंभर टक्के होतील. कारण गणपती रायाला नाराज करून आम्हाला आमचा संसार सुखी नाही करायचा. गणेश गणेशजीला जाणारे कोकणात जे भाविक आहेत त्यांची आम्हाला नाराजी ओढवायची नाही. तरी मी मुख्यमंत्री साहेबांना आणि उदय सामंतला पण विनंती साहेबांना पण विनंती करतो, साहेब याच्यातून तोडगा काढा. तोडगा असा काढा का जेणेकरून मध्यस्थी निघाले पाहिजे, लोक पण खुश झाले पाहिजे, प्रवासी पण खुश झाले पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांनी जे लाडकी बहीण योजना वगैरे यांना जे सकारात्मक वागणूक दिली, त्याचप्रमाणे लाडका एसटीवाला जो कंडक्टर ड्रायव्हर चोवीस तास एसटीमध्ये मरमर काम करतो, ज्या ज्या एसटीमध्ये तो रात्रीचा झोपतो, रात्रीचा दिवस रात्र करतो, कधी कधी शिळा तुकड्यावर पण जगत असतो, असा आमचा ड्रायव्हर कंडक्टर राहत असतो. त्याच्यावर पण वे शिस्त वेतन आयोगाने अशी पद्धती आणली का शंभर प्रवासी जरी असला, एक जरी राहिला तरी त्याच्यावर तुम्ही कारवाईचा बडगा उगारता. ही कुठेतरी थांबलं पाहिजे. या मनातून कर्मचाऱ्यांचा भरपूर असंतोष आहे. या असंतोषाचा निर्णय झाल्यामुळं किंवा तडी हे झाल्यामुळे त्यातून निर्णय झालेला आहे. तर याचा चुकीचा अर्थ का काढू नये. मायबाप जनतेने सुद्धा आमच्यावर प्रेम करत केलेले प्रेम करत राहावं आणि आमचा सहिष्णुतेने ते विचार करावा. एस टी कर्मचाऱ्याला खरोखरच खूप वेतन सुद्धा कमी आहे, त्रास सुद्धा खूप आहे, त्यातून निर्णय घ्यावा हीच माझी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. आज महाराष्ट्र राज्यामध्ये कृती समितीच्या माध्यमातून एस टी कर्मचाऱ्यांचं धरणे आंदोलन प्रत्येक आगारामध्ये राज्यभर चालू आहे. मी सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व जनतेची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना ऐन गणेश उत्सवाच्या तोंडावरती आज या धरणे आंदोलन चालू असल्यामुळं त्यांना काही बा समजा त्रास होत असेल, त्रास झाला असेल, त्याबद्दल मी सर्व प्रवाशांची, प्रवासी हे आमचं दैवत आहे, त्यामुळं त्यांची सर्वांची मी सर्वप्रथम माफी मागतो. पण आपल्या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांकडं महाराष्ट्र राज्यातील सर्व एस टी कामगारांच्या वतीने व कृती समितीच्या वतीने एक आम्ही मागणं मागत आहोत की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच आमचंही वेतन व्हावं, ही एक आमची एक प्रमुख मागणी आहे. आणि गणेशाला मी विनंती क ग गणेशाला प्रार्थना करतो की गणेशाने त्या या सर्व आपल्या राज्य सरकारतील सरकारमधील मंत्रिमंडळामधील सर्वांना सद्बुद्धी द्यावी व आमची ही प्रमुख जी मागणी आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन व्हावं, ती मागणी लवकरात लवकर मान्य करावी, हीच मी महाराष्ट्रातील सर्व जनतेच्या व महाराष्ट्र राज्यातील सर्व एस टी कामगारांच्या वतीने व कृती समितीच्या वतीने मागणी आणि मा मांडत आहोत.
कामगार संघटनेचा
विजय असो, कृती समितीचा विजय असो.
तुम्ही आजपासून जे आंदोलन चालू केले, धरणे आंदोलन चालू केलेलं आहे, याचा प्रवाशांवर काही परिणाम होणार आहे का?
नाही तर प्रवासी जनतेला काही काही प्रमाणामध्ये याला सामोरं जावं लागेल, ही लालपरी बंद असल्यामुळे, त्याबद्दल तर आम्ही सर्व जनतेची माफी मागत आहोत, दिलगिरी व्यक्त करत आहोत. पण आमची मागणी सरकारने मान्य करावी आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी इतकं वेतन आम्हाला करावं, ही आमची एक प्रमुख मागणी आहे.
आत्ताच एक मेसेज आला आहे मोबाईलवर, बाबा मुख्यमंत्री तुमच्याशी उद्या संध्याकाळी चर्चा करणार आहेत.
लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावरती तोडगा काढून सर्वांना आम्हाला एक गोड बातमी द्यावी आणि प्रवासी जनतेला पण त्यांच्या पुढील प्रवासासाठी शुभेच्छा व्यक्त कराव्यात.